श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 501. विश्वनाथ देवांच्या प्रश्नावर धातूचे ज्ञान निरूपण. सर्वज्ञ फिरायला निघाले. पिंपळाच्या दक्षिण विभागी सर्वज्ञ बसले. विश्वनाथ देव ते नाथपंथीचे महात्मे. ते गंगेकडून गावाकडे जात होते तेव्हा सर्वज्ञांना पाहिले आणि सर्वज्ञांजवळ आले. मग त्यांनी सर्वज्ञांना विचारले, आपण पिपळी दांडी करू जाणता का? सर्वज्ञांनी श्रीमुकुटाने नाही सांगितले. तर मग पांढरी दांडी करू जाणता का? सर्वज्ञांनी पुन्हा श्रीमुकुटाने नाही म्हटले. मग ते गेले. यावर नाथोबाने सर्वज्ञांना विचारले, जीजी, पिवळी दांडी म्हणजे काय? सर्वज्ञांनी सांगितले, तांब्याचे सोने करणे याला पिवळी दांडी करणे असे म्हणतात. कथिलाचे रुपे करणे त्याला पांढरी दांडी करणे असे म्हणतात. त्याने पुन्हा विचारले, जीजी, हे कसे करतात? सर्वज्ञांनी सांगितले, त्यात काय विशेष आहे? आणा तो पलीकडच्या शेणाचा पवटा आणि तांब्याचा गडवा, आम्ही तुम्हाला करून दाखवितो. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.